आज दिनांक 30 मे 2024 माननीय आमचे मित्र कारंजा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सिंघम अधिकारी आदरणीय पवनभाऊ राठोड यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार 172 बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल माननीय पोलीस उपनिरीक्षक पवनभाऊ राठोड यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला सुरुवातीपासून मदतीचा हात देणारे पोलीस उपनिरीक्षक माननीय पवनभाऊ राठोड. यवतमाळमध्ये पवनभाऊ राठोड यांची सिंघम म्हणून ओळख आहे, सिंघम अधिकारी म्हणून ओळख आहे आणि आमची मित्रसुद्धा आहे पवनभाऊ. आमचे गुरुवर्य आदरणीय राठोड सर यांचे सुपुत्र पवनभाऊ अगदी खूप मेहनत करून मेहनतीमधून पोलीस उपनिरीक्षक या पदी रुजू झाले आणि अत्यंत मार्मिक असं काम आदरणीय पोलीस उपनिरीक्षक पवनभाऊ राठोड करीत असतात. प्रत्येक सामाजिक कार्याला मदतीचा हातसुद्धा देत असतात. आपल्या Nandadip Foundationला सुरुवातीच्या काळापासूनच मदतीचा हात पवनभाऊ राठोड यांचा आहे आणि प्रत्येक कार्यात हातभारसुद्धा लावत असतात. पेट्रोल खर्चातसुद्धा मदत करत असतात. गाडी वाहन आपली बाहेरगावी गेली तर त्या ठिकाणीसुद्धा पवनभाऊ राठोड यांची आपल्या निवारा केंद्राला मदत असते आणि नियमित या निवारा केंद्राला साथ देणारे पवनभाऊ आज यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजनसेवा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. आज 172 बेघर बांधव निराधार निराश्रित या निवारा केंद्रावर आहेत आणि या ठिकाणी या बेघर बांधवांना वाढण करण्यासाठी आपल्या अमूल्य वेळ या ठिकाणी पवनभाऊ देत असतात. आणि पवनभाऊचा आवडता छंदसुद्धा आहे क्रिकेट खेळ. आजही पवनभाऊ क्रिकेट खेळात असतात आणि उत्कृष्ट खेळाडूसुद्धा आहेत. आणि आज पवनभाऊ अशा आपल्या अनमोल कार्याला सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सतत सातत्याने आमचे गुरु आदरणीय राठोड सर, श्री गुरुदेव विद्या मंदिर जवळा या शाळेचे शिक्षक, आम्ही त्या शिक्षकांच्या हाताखाली शिकलो. सरसुद्धा त्या सरांच्याच हाताखाली शिकलेले आहेत आणि सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि जे घडवलं ते सार्थकी लाभलं असं आम्ही समजू. कारण मी सुद्धा संदीप शिंदे अशा या निराधारांना सेवा करण्यासाठी बाहेर पडलो तेव्हापासूनच सरांची खूप मदत आम्हाला असतं आणि मार्गदर्शनसुद्धा मिळत असतं. आमचे सर राठोड सर, आदरणीय गोविंद राठोड सर आमचे गुरु आहेत आणि यवतमाळमध्ये मी आलो तेव्हापासून सरांचा मार्गदर्शन आणि साथ आहे, आशीर्वाद आहे. त्यामुळेच आम्ही या सेवेमध्ये यशस्वीसुद्धा होतो आहे. प्रत्येक अडचणीमध्ये सर आम्हाला मार्गदर्शन करतात आणि सरांचे सुपुत्र या ठिकाणी आहेत पवनभाऊ राठोड. आज त्यांचा जन्मदिवस आहे. म्हणजे ज्या गुरुच्या चरणी आम्ही शिकलो, मोठे झालो, त्या गुरूंचे शिष्य विद्यार्थी म्हणून या ठिकाणी आज पवनभाऊ राठोडसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सरांचं कार्य महान होतं. अगदी संपूर्ण श्री गुरुदेव विद्या मंदिर जवळा येथील शाळा संपूर्ण टीचिंगमध्ये सर्वात मोठं नाव हे आमचे गुरुवर्य आदरणीय गोविंद राठोड सरांचं आहे. कारण प्रत्येक विद्यार्थ्यांना सोबत घेऊन राहणे, त्यांना शिकवणे आणि प्रत्येक विद्यार्थी हा सरांचा रिस्पेक्ट करत होता. आजही सरांचा रिस्पेक्ट केला जातो. आज सर रिटायर्ड झालेले आहेत, परंतु तरीही सरांचा मान सन्मान आजही या श्री गुरुदेव विद्या मंदिर शाळेमध्ये केला जातो. आणि आज आम्हाला इतका आनंद होतो आहे की आमचे गुरुवर्य आदरणीय राठोड सर यांचा मुलगा उपनिरीक्षकपदी, पोलीस उपनिरीक्षकपदी कारंजा येथे ड्युटी करत आहेत आणि अगदी चांगली नोकरी आणि चांगली ड्युटी त्या ठिकाणी करत असतात. आदरणीय पवनभाऊ राठोड या ठिकाणी आलेले आहेत, आपला अमूल्य वेळ देत आहेत आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा त्यांच्याकडून दिली जात आहे. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी पवनभाऊ राठोडांचा जन्मदिवस आहे आणि या पोलीस उपनिरीक्षकपदी असलेले आमचे मित्र पवनभाऊ राठोड यांचा आज जन्मदिवस आणि उत्साहाने निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात केला जातो आहे.
ए रसिका.
असं रोज असं बसायचं, कोणी रस्त्यावर नाही बसायचं, रोज बिलकुल असं अंदर बसायचं. ते रस्त्यावर बसतात.
ये म्हणतो.
हा.
नाही देत.
आज या ठिकाणी आपल्या निवारा केंद्रावर एकूण 172 बेघर बांधव आहेत, जे निराधार आहेत, निराश्रित आहेत, अशांसाठी या ठिकाणी आज आमचे मित्र पोलीस उपनिरीक्षक. काय ड्रेस बरोबर कर. ए पोरी सीमा, ड्रेस बरोबर कर. सीमा, ड्रेस बरोबर कर. या ठिकाणी 172 बेघर बांधव क्रिकेट ग्रुपचे निशांत भाऊ साहेब, तसंच आपले आदरणीय पवन दादा, पोलीस उपनिरीक्षक कारंजा, आधी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला होते आणि आज त्यांची काही दिवसापूर्वीच बदली झाली आणि कारंजा येथे ड्युटी करत आहेत. सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.